विकास केला नाही म्हणून गावातून आमदारांना पळून लावणं हे काही नवीन नाही. खासदार लोकांना देखील लोकसभेच्या वेळी गावातून पळून लावले होते. आता मात्र मंत्र्यांनाच गावातून पळून लावण्याने सध्या भाजपची फार अडचण झाली आहे. समोर बातमी येते उत्तर महाराष्ट्रातून. मित्रांनो, समोर बघूया काय आहे नेमका हा व्हिडिओ. व्हिडिओ होतोय प्रचंड व्हायरल. भाजपच्या या सर्वात मोठ्या नेत्यांना गावातील लोकांनी लावले पळून. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर भाजपच्या विरोधात महाराष्ट्रात संताप निर्माण झाला आहे. मराठा समाज देखील त्यांच्या विरोधात आक्रमक असतानाच आता गावकरी देखील सध्या आक्रमक झालेत. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जाणारे गिरीश महाजन हे त्यांच्या जामनेर तालुक्यातील तांड्यावरती गेले होते. त्यावेळेस त्या गावातील रस्त्यांची दुरावस्था बघून ते देखील चक्रावले. आपण समोर आता पाहताय की या व्हिडिओमध्ये गिरीश महाजन त्या रस्त्यावरून अक्षरशः बाईकवरून पुढे जाऊ लागले आहेत. रस्ता नसल्याने, रस्त्याच्या दुतर्फा पाणी साचल्याने, रस्त्यावरती मोठमोठे खड्डे असल्याने लोकांनी त्यांच्या मागेच ओरडत पळ काढला. गिरीश महाजन, गिरीश महाजन असे बोलत लोक त्यांच्या पाठीमागे धावत सुटले होते आणि त्यांना मात्र पुढे अडवलं. आपण या गावचे आमदार, तालुक्याचे आमदार असताना रस्त्याची दुरावस्था कशी काय, असा सवाल तेथील गावकऱ्यांनी त्यांना केल्याने अखेर त्यांची पंचायत झाली आणि त्यांच्या चालकाने गाडी पुढे दटावली. आपण म्हणजेच मित्रांनो, सध्या अशा प्रकारचं राजकारण सध्या महाराष्ट्रात होत असताना नेत्यांना, मंत्र्यांना, खासदारांना पळून लावणं ही आता जनता हुशार झाली आहे. जर तुम्हाला कामे करायची नाही तर आमच्या गावात देखील तुम्हाला प्रवेश नाही, अशी जनता सांगू लागली आहे. यामुळे भाजपच्या तर अडचणी वाढल्यातच, परंतु महायुती देखील राज्यात पुन्हा सत्तेवर येणार नाही याची दक्षता जनता घेऊ पाहते. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? जनतेचं हे प्रत्युत्तर आपणास बरोबर वाटत आहे का? आपल्याही प्रतिक्रिया त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.